पाच गेली काशीला गोरेगाव अंगीकरण, त्याबद्दल काशीला ऑनलाईन 1000 रुपये बक्षाला आणि समालोचन करताना 500 बक्षाला मनपूर्वक धन्यवाद. सुटला तिसरा सेमी पोहतोय. अतिशय सुंदर आणि बबनचं निर्वाद वर्चस्व आहे. गणक सेमी फायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न शाराना बँक क्लब कल्याण याचा हिंदकेसरी पिस्टन आणि नाना ही गाडी फायनलला पात्र. आणि तास क्रमांक 3 वरून धावली गाडी अभिषेक भैया प्रकाश पाटील आनंद ही गाडी क्वार्टर फायनलला पात्र. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा इकडं बबनचा आणि तिकडं सोमाचं हार्दिक अभिनंदन. आता सुंदर गाडी पळाली फायनलला, सुंदर गाडी पातळी बबन ड्रायव्हरनं सुंदर गाडी पळाली शहाजी दबडे पाटील.